मेडिटेशनची जादुगिरी. पुढचा लेख आहे जगण्याची उमेद. आज ठरवलेल्या वेळेच्या आधीच मंडळी जमा झाली होती. सर्वजण व्यवस्थितपणे अंतर ठेवून रांगेमध्ये बसले होते. मी बोलायला सुरुवात केली. म्हणाले की हिलिंग एनर्जी आपल्याकडेच म्हणजे स्वतःकडेच असते हे आपल्याला समजलं. इतक्यात काकू म्हणाल्या की ताई, मी एक अनुभव सांगू का, म्हणजे सर्वांना थोडं अधिक चांगलं समजेल. मी म्हणाले चालेल काकू, तुम्ही बोला. काकू पदर सावरून बोलू लागल्या. मागच्या महिन्याची गोष्ट आहे. तीन बिल्डिंग सोडून पलीकडच्या सोसायटीतील एक माता कोरोनाने आजारी पडली. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. इंजेक्शन, औषध उपचार, सलाईन, ऑक्सिजन सगळं चालू होतं. वय पण तसं फारसं नव्हतं, वय वर्ष बावन्न असेल, पण काही सुधारणाच होत नव्हती. सगळेच जण काळजीत होते. डॉक्टरही म्हणाले की सर्व नातेवाईक आलटून पालटून दोन शब्द फोनवर बोला म्हणजे त्यांना बरं वाटेल. जुन्या मैत्रिणींनाही फोन करायला सांगा. म्हणून त्यांच्या घरच्यांचा मला फोन आला. माझी ती जुनी मैत्रीण. मी फोनवर बोलत होते तर ती रडायला लागली. म्हणाली की मी आता जगणार नाही आणि तू मला सांग जगायचं तरी कशासाठी, कोणासाठी? इतके वर्ष आम्ही संसार केला पण ह्यांनी मला कधी प्रेम दाखवलं नाही. मीच मात्र एकतर्फी प्रेम करत राहिले. मी फोनवरच तिची समजूत घातली. तिचा फोन ठेवला व तिच्या पतीला फोन लावला. झालेलं बोलणं सांगितलं. तेही म्हणाले की बरोबर आहे, कामाच्या धावपळीत मी कधी तिला वेळच देऊ शकलो नाही. ती मात्र तिची सर्व कर्तव्य चोखपणे करत राहिली. माझं तिच्यावर प्रेम नाही असं नाही, परंतु मी कधी ते व्यक्त केलं नाही. तिचा वाढदिवसही कामात जायचा. तिच्या जीवाची झालेली ओढाताण मला समजत होती, पण काहीही म्हणा माझं चुकलंच. मी आता लगेच तिच्याकडे जातो. मी म्हणाले, नाही नाही भाईजी, तुम्ही त्यांच्याकडे जाऊ शकत नाही, कोरोनाचे नियम आहेत. तुम्ही असं करा, त्यांना व्हिडिओ कॉल करा व तुमच्या मनातील सर्व भावना कुठलाही संकोच न ठेवता बोला. त्यांनी लगेच व्हिडिओ कॉल लावला आणि पत्नीला म्हणाले, माझं तुझ्यावर नितांत प्रेम आहे, मी ते दाखवू शकलो नाही, प्लीज मला क्षमा कर. आणि त्यांनी आपल्या भावभावनांना अश्रूद्वारे वाट करून दिली आणि म्हणाले, I love you, मी तुझ्याशिवाय जगूच शकणार नाही. तू बरी होऊन लगेच ये, नाहीतर तुझ्याशिवाय हे जीवन म्हणजे वाळवंटच.
आणि मिरॅकल झालं बरं का मंडळी. पतीचे ते प्रेमळ शब्द ऐकून, त्यांच्या शब्दातील आस्था, मनातील प्रेम, काळजीचा सूर ऐकून, त्यांनी व्यक्त केलेले प्रेम पाहून त्या बाईमध्ये जगण्याची नवीन उमेद निर्माण झाली आणि औषधाची मात्रा लागू पडली. लवकर लवकर बरी होऊन ती घरी पण आली बघा. म्हणजे डॉक्टर ताई जे सांगत आहेत की हिलिंगची एनर्जी आपल्या स्वतःकडेच असते, ती आपल्याला जागृत ठेवावी लागते. काकूंचा हा अनुभव बरंच काही सांगून गेला. सगळ्या मंडळींना ते पटलं. खरंच आपण स्वतः स्वतःला हील करत असतो. किशोरदा, हो डॉक्टर ताई, ही हिलिंग एनर्जी स्वतःकडेच असते हे समजलं, परंतु ही कशी वाढवावी ते सांगा ना. मी बोलू लागले, टीम हा शब्द लक्षात ठेवा. टी म्हणजे विचार म्हणजे थॉट्स, ई म्हणजे भावभावना म्हणजे इमोशन्स, ए म्हणजे जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे ॲटिट्यूड आणि एम म्हणजे स्मृती म्हणजे स्मरण म्हणजेच मेमरी. ही टीम जर सकारात्मक असेल तर हिलिंग एनर्जी वाढते आणि हीच टीम नकारात्मक असेल तर ती कमी होते. इतक्यात सरोदे आजोबा उभे राहिले. म्हणाले, ताई साडेसात वाजलेत, आठ वाजता कर्फ्यू सुरू होत आहे. आपण सुंदर आणि जीवन उपयोगी गोष्टी शिकवताय, परंतु आता आपल्याला थोडं थांबावं लागेल. मी म्हणाले, thank you आजोबा, आपण आठवण करून दिलीत. घड्याळात पाहत मी म्हणाले, आता उद्या भेटूयात आणि पुढील माहिती घेऊयात. हा लेख इथे समाप्त होत आहे.
आंतरराष्ट्रीय नोबेल पीस अवॉर्डसाठी नामांकित.
स्त्री जन्माचे स्वागत करा चळवळीच्या आद्यप्रवर्तक आणि राजयोगा मेडिटेशन जीवनपद्धतीच्या अभ्यासक.
Dr Sudha Kankaria लिखित पुस्तक मेडिटेशनची जादुगिरी.